रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
विधानसभा निवडणुकीपूर्वी लोकप्रिय घोषणांचा सपाटा लावण्यात आला होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सेहेचाळीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली. सुमारे एक लाख कोटींच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आला. यातून वित्तीय तूट दोन लाख कोटींवर गेली आहे. या पार्श्वभूमीवर खर्चात कपात करण्याशिवाय पर्याय नव्हता असे सांगण्यात आले. सत्तेचाळीस टक्केच रक्कम खर्च अर्थसंकल्पीय वर्षाच्या अखेरीस तरतूद केलेल्या निधी खर्चावर सर्व विभागांचा भर असतो. बारा फेब्रुवारीपर्यंत सरकारने आठ लाख तेवीस हजार कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पीय तरतुदींपैकी सहा लाख अठरा हजार कोटी रुपये वितरित केले आहेत. प्रत्यक्षात खर्च तीन लाख शहाऐंशी हजार कोटी रुपये म्हणजेच अर्थसंकल्पीय तरतुदीच्या सेहेचाळीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के खर्च झाला आहे. त्यामुळे आर्थिक वर्षाच्या उरलेल्या कालावधीत सर्व विभागांकडूनच खर्चावर मर्यादा घालण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे वित्तीय तूट मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न वित्त विभागाकडून करण्यात येत आहे. यंदा सुमारे पाच लाख दहा हजार कोटी रुपयांचा महसूल मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे खर्चात कपात केली तरच वित्तीय तूट कमी होण्याची शक्यता आहे. सर्व विभागांच्या खर्चाला कात्री लावण्यात आली असली तरी जिल्हा वार्षिक योजना, आमदार स्थानिक विकास निधी, केंद्र पुरस्कृत योजनातील केंद्र आणि राज्य हिस्सा यांची निधी वितरणाची मर्यादा शंभर टक्केच ठेवण्यात आली आहे. याचबरोबर शिष्यवृत्ती, विद्यावेतन, कर्ज, व्याज, आंतरलेखा हस्तांतरणे, निवृत्तीवेतनविषयक खर्च यांनाही शंभर टक्के निधी वितरणाची परवानगी देण्यात आली आहे.